जर कित्येक उपचार करूनही शरीर साथ देत नसेल तर त्याचं कारण तुमच्या मनात आहे. जर कित्येक उपचार करूनही शरीर साथ देत नसेल तर हे लक्षात घेतलं पाहिजे की समस्या केवळ शारीरिक नसून ती मानसिक देखील असू शकते. अनेकदा दीर्घकाळ टिकणाऱ्या मानसिक तणावामुळे चिंता, अपुरी झोप, आत्मविश्वासाचा अभाव किंवा आतल्या आत दडपलेली दुःखद भावना शरीरावर प्रतिकूल परिणाम करतात. याला सायकोसोमॅटिक डिसऑर्डर म्हणतात. मन सतत चिंतेत किंवा अस्वस्थतेत असेल तर मेंदूमधील हार्मोन्सची असंतुलित निर्मिती होते, ज्याचा परिणाम प्रतिकारशक्तीवर होतो. त्यामुळे उपचार सुरू असले तरी शरीर सुधारत नाही. म्हणून उपचारांसोबतच मनाची निगा राखणे गरजेचे असते. ध्यान, सकारात्मक विचार, संवाद आणि समुपदेशनाद्वारे मन सशक्त केल्यास शरीर अधिक उत्तम प्रतिसाद देते. शरीर आणि मन यांचा परस्पर संबंध लक्षात घेऊन उपचार केल्यास खऱ्या अर्थाने आरोग्य सुधारू शकते. म्हणूनच मनाचं आरोग्य राखणं ही आरोग्यपूर्ण जीवनाची पहिली पायरी आहे. धन्यवाद.